जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले आयरवीन पूल हरिपूरचं घाट परिसराची पाहणी संभाव्य पूरस्थितीच्या अनुषंगाने घेतला प्रशासन सज्जतेचा आढावा सांगलीलगतच्या जिल्ह्यात व सांगली जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे संभाव्य आपत्ती परिस्थितीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज आयरविन पूलाजवळील कृष्णा नदी घाट तसेच हरिपूरचा घाट येथे प्रत्यक्ष भेट देऊन संभाव्य आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्जतेचा आढावा घेतला आयर्विन पुलाजवळील कृष्णा नदी घाट येथे महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी उपस्थित होते यावेळी मिरजचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर सांगलीच्या अप्पर तहसीलदार अश्विनी वरोटे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे महापालिका कार्यकारी अभियंता पृथ्वीराज चव्हाण एनडीआरएफचे इन्स्पेक्टर सुशांत शेट्टी आदी उपस्थित होते यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आपत्ती काळात करावयाच्या उपाययोजना व घ्यावयाची काळजी संदर्भात योग्य ते निर्देश यंत्रणांना दिले संभाव्य पूरस्थितीचा सा सामना करण्यासाठी प्रशासन सर्व बाजूनी सज्ज असल्याचे सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले महानगरपालिका महसूल यंत्रणा जलसंपदा विभाग राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल पोलीस विभाग तसेच आरोग्य विभाग या सर्व विभागांकडून वेळवेळी नागरिकांना मदत देण्यात येईल सूर्यवंशी प्लॉट इनामदार मळा मगरमच्छ कॉलनी या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे संभाव्य पूर परिस्थितीत शासकीय यंत्रणा कार्यान्वित होऊन नागरिकांचे येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली नागरिकांच्या सेवेसाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांनीही प्रशासनात सहकार्य करावे असे आवाहन करून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी नागरिकांनी केवळ शासकीय यंत्रणा व संकेतस्थळांमधील माहितीवर लक्ष ठेवून लक्ष राहावे कुठलेही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले चांदोलीनी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे या अनुषंगाने धरणाची पाणी ठेवण्यासाठी दोन्ही धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे त्यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे या अनुषंगाने प्रशासन सतर्क असून सर्व यंत्रणा परस्पर समन्वय ठेवून आहेत महाराष्ट्र मराठी न्यूज विशेष प्रतिनिधी सांगली महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा